जो आंदोलन आहे राज्यभर सुरू होणार आहे.
राज्यातल्या सगळ्यात प्रथम आता मला मिळालेल्या माहितीनुसार मनोहर जोशी साहेबांचं निधन झाले, त्यांना दुःखात अशी भावपूर्ण श्रद्धांजली. आणि महाराष्ट्रभरातल्या ज्या ज्या सर्व जे आमदार महोदयांचं सुद्धा निधन झालं, मला वाटतं बाबर साहेबांनी त्यांना सोडणं सर्वच जे दुःखाचं निधन झाले त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली देतो. महाराष्ट्र राज्यात जे आंदोलन मराठा समाजाच्या सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी व्हावी म्हणून उद्यापासून सुरू होतं, त्यात सगळ्यात प्रथम मराठा समाजाला माझी विनंती आहे की
आवाज काहीच येत नाही आम्हाला,
उद्या सकाळी 10:30 ते 1च्या याच वेळेत सगळ्यांनी शांततेत रस्ता रोको आंदोलन करायचे.
मी नंतर ऐकून एक्सपर्ट करून काय वाटलं.
दुसऱ्या वेळेत आपण करायचं नाही, कारण सध्या परीक्षा सुरू आहे. सामाजिक जे कार्यक्रम आहेत, जयंतीचे, काही परळीला एक ब्राह्मण महासंघाचा कार्यक्रम आहे, त्याला सगळ्यांनी सहकार्य करावं. नेत्याचं तर ठरलेलंच आहे, त्यांनी 24 पासून आपल्या गावात आपल्या घरादारासमोर यायचं नाही म्हणजे नाही, हे या पद्धतीनं जे ठरलंय तर उद्याची सुरुवात खरी ही रास्ता रोको कशासाठी, तर दर दिवस सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी व्हावी म्हणून दर दिवस रास्ता रोको करून सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणीचे निवेदन द्यायचे.
ते वरचं काढ ना मग, असं नाही ना. झूम येत नाही त्याच्यामध्ये.
दर दिवस निवेदन दिलं जाणार आहे सरकारला रास्ता रोको करून, सकाळी 10:30 ते 1 वाजेपर्यंतच्या या वेळेत. आणि विशेष करून मराठा समाजाला आणखीन एक विनंती आहे की आपला रास्ता रोको सुरू असताना एक चार चार पोरं, 4 ते 5 पोरं आंदोलनाच्या चारही बाजूना ठेवायचे आणि आपण आपल्याजवळ शूटिंग ठेवायचे. शूटिंग यासाठी की कोणी दुसरं गालबोट लावतंय का आपल्या कार्यक्रमाला, कोणी काय जाळपोळ उद्रेक काय करतोय का, शांततेचं, किंवा पोलीस पण एखादा अधिकारी मध्ये घुसून साध्या कपड्यात काही करतोय का, याची पण बारकाईनं लक्ष ठेवण्यासाठी, कारण तसं अंतरवालीत घडलेलं आहे इथून पाठीमागं मराठ्यांना डाग लावण्यासाठी. म्हणून प्रत्येकानं आपण आपल्या गावात 4-5 पोरं शूटिंग काढायसाठी कायम ठेवायचे आहेत, मोबाईलमध्ये शूटिंग काढून ठेवायचे दर दिवसच्या रस्ता रोकोचे. शांततेत रस्ता रोको केलेले पुरावे आपल्याला पाहिजे. कोणी त्या रस्ता रोकोत खोड जर केली तर तो तुमच्या शूटिंगमध्ये दिसणार आहे आणि ती जबाबदारी त्याच्यावर ढकलून त्याच्यावर कठोर कारवाई करायला आपण या पुढच्या काळात लावणार आहे. त्यामुळं 10:30ला राज्यभर प्रत्येक गावात आपण आपल्या रास्ता रोको करायचे सकाळी 10:30 ते 1च्या वेळेत. परंतु सावध म्हणून सगळ्यांनी आपण आपल्या रास्ता रोकोचे शूटिंग सुद्धा आपल्या स्वतःच्या जवळ ठेवायचे, ही मराठा समाजाला विनंती. आणि 3 मार्चच्या आंदोलनाची जिल्ह्यात एकाच ठिकाणी एकाच वेळी जिल्ह्याच्या समाजाच्या वतीनं त्यांना जसं जसं शक्य आहे, म्हणजे त्यांना जसं त्यांच्या हिशोबानं ठिकाण शक्य आहे अशा ठिकाणी ताकदीनं करायचे. त्याची तयारी आत्तापासूनच 3 मार्चच्या आंदोलनाची करायची.